Sairam. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या या सातव्या दिवशी या ब्लॉगमध्ये. काल रात्री आपण थांबलेलो सिन्नर MIDC मुसळगावमध्ये. रात्रीचा मुक्काम होता आपला. तिकडे खूप थंडी होती आणि तिकडे चार्जिंगचा पण इश्यू होता आणि नेटवर्क पण नव्हतं. तर आपण लवकरच भेटूया नाश्त्याच्या हॉलला. तर चला, साईराम. साईराम साईराम. तर आपली पालखी गेली पुढे, आपण चाललोय मागून. आता चायचा हॉल्ट आहे, चायच्या हॉल्टवरती थांबू आणि चाय पिऊया, कारण सकाळी थोडं लेट झालं म्हणून आपण चाय वगैरे काय नाही, फ्रेश झालो, लगेच निघालो. तर आता चाललो आहे आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे काहीतरी. जसं आम्ही या रोडनी चाललो आहे नाशिक हायवेने, नाशिक शिर्डी हायवे, आणि या हायवेवरती आपल्या पदयात्रेसाठी पालखी मार्ग बनवला एक वेगळा. तर मी तुम्हाला दाखवतो, तर बघा. तर हा मित्रांनो आपला पालखी मार्ग एकदम सरळ सरळ रस्ता आहे. काही पदयात्रींना धोका नाही आहे, गाडी वगैरे ॲक्सिडेंट वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही. एकदम सरळ चांगला डांबरी रस्ता बनवला आहे सरळ सरळ. तर I hope असे पूर्ण मुंबई ते शिर्डीपर्यंत जेवढ्या पण मानाच्या पालख्या जातात त्यांच्यासाठी पण असे एक पालखी मार्ग बनवले पाहिजे शिर्डीपर्यंत. I hope पुढच्या येणाऱ्या वर्षांमध्ये सरकार पालखी पदयात्रींचा पण विचार करतील. तर आपण चला निघूया आपण लवकरच चायच्या हॉलला. साईराम. तर साईराम मित्रांनो, हा बोर्ड बघून आतुरता आहे खूप अशी वाढते की आपण कधी शिर्डीला पोचू. फक्त 45 किलोमीटर अजून बाकी आहे. आम्ही आहे आता नाशिक हायवेला, तर तुम्ही बघू शकता नाशिक शिर्डी हायवे हा आपल्या पदयात्रेसाठी हा वेगळा पालखी मार्ग बनवला आहे. तर आपण जाऊया पालखी मार्गावरून, आपले पदयात्री चाललेत. साईराम साईराम. तर चला आपण जाऊया आता लवकरच. आपलं नाश्ता हॉल्ट आहे, तर मी तुम्हाला दाखवतो नाश्त्याला काय आहे. साईराम साईराम. हा आपला दुपारचा हॉल्ट होता जेवणाचा. तर आपण आता निघतोय
आपण नाही
पुढच्या हॉलला.
लाईक गाईस, विषय आता आम्ही पालखी घेऊन निघतोय, पुढे भेटू आपण.
साईराम. हा बरोबर, एकदम बरोबर.
तर मग सायराम मित्रांनो, तुम्ही बोलत असाल आज गिरीश रोहितच्या ब्लॉगमध्ये काय करत आहे, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपला स्पॉट.
मॅगी खायला थांबलोय. आपला संध्याकाळचा नाश्ता आहे इथे. पालखी इथं थांबले, सगळे इथं बसले. रोहित भाई इथं बसलाय. आज रोहितने मला चॅनल टेक ओव्हर केलाय. चॅनल मी विकत घेतो रोहितकडून थोड्याच दिवसांनी. तो आता तुम्हाला मी दिसेल. इथं तृप्तीताई आहे, सेवक द्राक्ष वाटते. चला मग आता तुम्हाला मॅगी आपल्याला आज आहे नाश्त्यामध्ये. तर आता अध्यक्ष साहेब म्हणजे आपला सोम्यादा इथं पालखीच्या पाया पडतोय.
खाली घ्या अजून, खाली.
सोम्यादा मस्त आज कपडे मस्त चकचकीत घातले आहेत.
ओम साईराम.
साईराम. तर आज नाश्त्याला मॅगी.
मॅगी मॅगी आजचा मेनू मॅगी.
मॅगी, येस. तर आपण भेटूया मॅगी बनवता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं मॅगीची तयारी चालू आहे. इथं दादानी चाय ठेवली आहे. इथं व्हेजिटेबल्स आपले ठेवले आहेत. दादा इथं मॅगी बनवते. तर चला आपण भेटूया मॅगी खाल्ल्यावर.
मॅगी खाऊन निघूया पुढे. मॅगी खाऊन निघूया पुढे, चला लवकर.
हा बाय.
व्हिडिओ काढ. हॉल्ट आला, हॉल्ट आला.
हा.
हे सुशांत.
I am Harbhajan Singh and you're watching me on
Sai Sai ना, साई साई साईराम. चला चला चला, चल छोटू चल. काका बरे ना?
हा, हो हो, बरे.
बाळू कुठे आहे? आहे का? तर फायनली मित्रांनो, आपण आपल्या नाईटच्या हॉल्टला पोचलोय, बाळूच्या घरी. तर लवकरच भेटूया आपण बाळूला. आणि इथे खूप काळोख आहे, बघू शकता तुम्ही. हा आपला हॉल्ट आहे. इथे लाईट कमी आहे म्हणून दिसणार नाही, मी तुम्हाला सकाळी दाखवेन नक्की. तर इथे यांची चूल आहे, इथे गोठा आहे आणि हे घर आहे.
साईराम.
साईराम साईराम.
दुपारचा हॉल्ट आहे आमचा.
जा कर शिवबाचा.
Mix by DJ Ajay. Ajay. अरे राजांचे शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बाळू बाळू आहे ना माझा? हा, मी आहे ना, मी काढतोय.
सोम्याचा कुठे? सोम्याचा कुठे? ए, बाबांचं गाणं लाव ना.
तर मित्रांनो, आपण रोडवरती नाचतोय बाळूच्या घराबाहेर.
आम्ही आमच्या लास्टच्या हॉल्टवर पोहोचलो आहे आता.
येस, आतुरता शिर्डीची.
पालखी बघ घरात घे.
Sai Baba की जय, साईनाथ महाराज की
जय. ओम साई.
जय साई, ओम साई, जय साई, ओम साई
जय साई. ओम साई. जय साई. साईनाथ महाराज की
जय.
साईनाथ महाराज की ओम साई.
जय. जय साई, ओम साई. जे जाऊ दे त्यांच्या हाताने जाऊ दे. बाळू आहे ना? हा.
झेंडा पडला.
नाही नाही, बरोबर आहे, जाऊ दे सर. होईल होईल तो नीट. जय जय साई.
बोलो ना तू.
अशी घ्यायची रे, अशी आडवी ठेवायची. नाही नाही,
आडवी राहणार नाही.
तू त्या साईडला जा.
बाळू साईराम साईराम साईराम.
श्री
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. राहिली राहिली, चला.
ओम साई.
जय साई. इथं खेच जराशी.
बस या साईडला खेचलीस तरी चालेल. हा, थोडीशी हा पाठी खेच. हाय हाय, रोहित पण आहे सगळेच.
साईराम बाळू, साईराम साईराम साईराम.
मला बाहेर जातो जरा, बाहेर जातो.
आजी बरेत ना? साईराम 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 साईराम. पाया पडतो तुमच्या. लंगडी माने बर्तनवाला शिर्डीला न्याल का? लंगडी माने बर्तनवाला शिर्डीला न्याल का? लंगडी माने बर्तनवाला शिर्डीला न्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
उठा रे.
शिर्डीला न्याल का?
ले बाय. एक नंबर, एक नंबर. ए बाय.
गर्दीमध्ये हात धरून मला हो न्याल का?
बनाला घ्या, बनाला घ्या रे. उचल ए, उचल ए, उचल. तर सायराम मित्रांनो, आपण आता पोहोचलो आपल्या नाईटच्या हॉल्टला. आपला हा पदयात्रेचा शेवटचा हॉल्ट आहे, बाळूचं घर. आणि उद्या आपल्या दर्शनाला निघणार आपण सकाळी 6 वाजता. तर लवकरच भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि हा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम साईराम. तर तोपर्यंत साईराम आणि लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. साईराम.